नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले स्वागत आहे फार्मिंग टिप्स इंडिया चॅनलमध्ये. तर हे जे कोणी नवीन चॅनलला असतील त्यांनी आपल्या चॅनलला सस सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपण बघत आहोत हे आम्ही लसूण लावलेला आहे. हा देशी लसूण आहे. साऱ्यामध्ये हा लसूण लावलेला आहे. आम्ही बघू शकता अंतर सोडून टीचभरचं अंतर सोडून आम्ही लावलेला आहे आणि याला आम्ही देशी लसूण आणि मोठ्या पाकळ्या वापरल्या आहेत, बघू शकता. याची आता आम्ही खुर एक खुरपण केलेले आहे आणि नंतर खत टाकून आम्ही पाणी दिलेलं आहे. लसणासाठी हलक्या म ते मध्यम प्रतीची जमीन चांगली असते, भुसभुशीत. आणि लसणाचा योग्य काळ ऑक्टोबर ते नोव्हेंबर या काळात लसणाच्या लागवडी होतात जास्त करून. थंडीमध्ये ज्या लसूण जास्त चांगला येतो. आपण बघू शकता हा आमचा लसूण साऱ्यामध्ये लावलेला आहे. आणि यावर करपा, थ्रिप्स जर आले असेल तुम्ही योग्य वेळेवर योग्य फवारणी करून आपण हा चांगले रिझल्ट घेऊ शकतो. बघू शकता हे आपला देशी लसूण आहे. मधलं अंतर आपण टीसभरचं अंतर ठेवून लसणाची लागवड केलेली आहे, आपण बघू शकता. हे बघू शकता आमचे ही जमीन बघू शकता, खडकाळ जमीन आहे, भुसभुशीत आहे, पण चांगला लसूण पोचण्यास मदत होते भुसभुशीत जमीन असल्यामुळे. बघू शकता भुसभुशीत जमीन आहे ही. जेवढा लसणाचा गणा मोठा होतो तेवढा लसूण मोठा होतो. आणि आपण याला मोठ्या पाकळ्या वापरायच्या आहेत लसणाची लागवड करताना. लस वर पाकळीच वर तोंड करून आपण लसूण ला लागवड करायची आहे, हा बघू शकता. आणि पाणी व्यवस्थापन आपण आठ ते दहा दिवसातून पाणी द्यायचं आहे लसणाला, जास्त पाणी द्यायचं नाही.
आणि खताचं नियोजन आपल्याला शेणखत, नत्र, पालाश, पोरद हे मिक्स करून आपल्याला खत टाकायचे आहे. आणि तणनाशकचा वापर आपण एक दोनदा खुरपण होईल, खुरपण करायचे आहे. चांगलं भेगा पडल्याशिवाय आपण लसणाला पाणी द्यायचं नाही. बघू शकता हा आपला देशी लसूण आहे. जास्त करून थंडीमध्ये लसणाचं लसणाचं पीक चांगलं येतं. हा आपण सारा पद्धतीने लसूण लावलेला आहे, बघू शकता. लसूण जर आपण चांगला सांभाळला तर एकशे वीस ते दीडशे दिवसामध्ये लसूण काढणीला येतो. आणि लसूण काढणीला आलेला कसा ओळखायचा, जेव्हा लसणाच्या पाती पूर्ण करपून जातील तेव्हा लसूण काढायचा आहे. हे बघू शकता आपण खुरपण करून खत टाकून आपण पाणी दिलेलं आहे. आणि आता हा लसूण पाण्याला आला आलेला आहे. बघू शकता भेगा पडलेल्या आहेत जमिनीला. ही आपली खडकाळ भुसभुशीत जमीन आहे, मध्यम प्रतीची जमीन आहे. करप्यासाठी आपण तुम्ही फवारू शकता एम पंचेचाळीस साफ.